नमस्कार मंडळी, तर जयस पॉकेट रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज व्लॉग नाही तर रेसिपीज घेऊन आलेली आहे. तर आज आपण बनवणार आहोत शुप पालकचं पिठलं. तर अगदी साधं सोपं आहे बरं का बनवायला आणि खायला अगदी टेस्टी बनतं. तर नक्कीच बघा आणि बनवून बघा आणि खाऊन बघा आणि कमेंट करा, मला सांगा, तुम्हाला नक्कीच आवडेल. नवीन काहीतरी बनवून पाहिजे असतं मुलांना आणि घरच्यांनाही, तर तुम्ही हे नक्कीच बनवू शकता. त्यासाठी एक पालकाची जुडी आणि थोडासा शुप घेतलेला आहे. त्यासाठी चार पाच मिरच्या अशा मस्त कापून घ्यायच्या आणि लसूण आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. तसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात, त्याप्रमाणे आपण सगळं करून घ्यायचं. तर बघा ही आहे शुप, तर ही सुद्धा मला अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. तर मी अशा प्रकारे चिरून घेतली आहे. त्यानंतर पालकसुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. आणि हो, जर तुमच्या घरात जर माणसं जास्त असतील ना तर तुम्ही पालकाच्या जुड्या दोन घ्याव्या. तर बघा पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर मी इथं दीड ग्लास पाणी घालत आहे. आम्ही आहे चार जण, तर चार जणांसाठी खूप पुरे होतं हे पिठलं म्हणून. आणि आता मी ठेवलेलं आहे गॅसवरती कढई, त्यामध्ये घातलेलं आहे दोन पडी तेल. तेल अगदी कडकडीत तापल्यानंतर आपण त्यामध्ये घालायचं आहे मोहरी. मोहरीसुद्धा तडतडू द्यायची. त्यामध्ये नंतर लसूण मिरची हे घालायचं, शुप घालायची, पालक घालायचं, हे छान प्रकारे परतून घ्यायचं. आणि हा भाजीपाला मऊ होण्यासाठी आपण काय करायचं, यामध्ये थोडं मीठ घालायचं आणि हलवून यामध्ये झाकण ठेवून द्यायचं वरतून. एक मिनिटासाठी अगदी लो फ्लेमवरती हे ठेवायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपण जी शुप आणि पालक टाकलेलं आहे ते सॉफ्ट होऊन जातं आणि याच्यातले जे व्हिटॅमिन्स आहे ते यामध्येच राहतात झाकण ठेवल्यामुळे. तर यामध्ये घालायचं आहे दोन चमचे धनेपूड आणि दोन चमचे हळद. तर हे छान प्रकारे फ्राय करून घ्यायचं आहे. तर आपण याआधी जे पाणी गरम केलेलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. तर पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्या चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर यामध्ये झाकण ठेवून द्यायचं. झाकण आल्यावर झाकण ठेवल्यावरती उकड येऊ द्यायची छान. त्यानंतर यामध्ये घालायचं बेसनचं पीठ. तर बेसनचं पीठ बघा तुमच्या आवडीनुसार घाला, म्हणजे जास्त घट्टही नाही झालं पाहिजे आणि पातळही नाही झालं पाहिजे, तसं थोडं थोडं ॲड करावं. तर मी इथं मी इथं छोटी एक वाटी बेसन पीठ वापरलेलं आहे, तर तुम्ही तसं करू शकता. आणि आपल्याला ह्या गाठी मोडून घ्यायच्या आहे. तर बऱ्याच भागामध्ये हे गाठी पिठलंसुद्धा म्हणता येतात म्हणतात याला. आणि जे पाण्यामध्ये थंड पाण्यामध्ये मिक्स करतात पीठ आणि ते असं बेसन बनवतात, ते एकदम प्लेन होतं. आणि आपण गरम पाण्यामध्ये जेव्हा हे पीठ टाकतो ना तेव्हा ह्याच्या गाठी तयार होतात, म्हणून याला गाठी पिठलंसुद्धा म्हणतात. तर हे आपल्याला रवीच्या साहाय्याने अगदी बारीक असं करून घ्यायचं. रवी फिरवायची त्याच्यामध्ये पाच मिनिट. त्यावेळेस आपण गॅसचा फ्लेम अगदी लो करायचा आहे. तर बघा इथं मी छान प्रकारे फिरवून घेतलं आहे आणि घट्टसर पिठलंसुद्धा झालेलं आहे.
तर आता आपण झाकण ठेवून द्यायचं आहे एक मिनिटासाठी लो फ्लेमवरती. त्यानंतर हे आपण हलवून घ्यायचं आहे. बघा, लक्षात ठेवा, तुम्हाला हे मध्ये मध्ये हलवायचं आहे. बघा, दोन दोन मिनिटासाठी दोन वेळेस आपल्याला हे पिठलं ना झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. तर बघा, आपलं पिठलं अगदी रेडी झालेलं आहे. तर तुम्ही यासोबत भाकरी किंवा चपातीसुद्धा खाऊ शकता बरं का. तर तुम्हाला कसं वाटलं आजची रेसिपी तर नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.